जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साजरी केली भाऊबीज आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी अनोखे आंदोलन अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करावे या मागणीसाठी नांदेडमध्ये लोक स्वराज्य आंदोलन या संघटनेचे आंदोलन सुरू आहे गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल घेतल्या गेली नाहीये त्यामुळे आंदोलकांनी आज भाऊबीजचा सण जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच साजरा केला घोषणाबाजी करत आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधले थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या मुख्य रस्त्यावर कार्यकर्त्यांनी हे अनोखे आंदोलन केलंय भाऊबीज आहे आणि स्वराज्य आंदोलनाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात हो यावं यासाठीचा लढा सुरू आहे गेल्या दिवसापासून नांदेड जिल्हाधिकारी दिका कार्यालयासमोर हे आंदोलन केलेलं आहे अद्याप सरकारकडून जिल्हा प्रशासनाकडून या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील कि अजून कोणी असतील या बाबतीमध्ये या विषयावर ड्र काढायला तयार नाही आणि म्हणून आज भाऊबीज आहे आणि हा समाज आपल्या मानवी अधिकारापासून संविधानिक अधिकारापासून वंचित आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे अशा प्रकारचा निर्णय दिल्याच्या नंतर या सरकारने न्यायमूर्ती आनंद बदर समितीच्या नावाखाली अभ्यास समिती नेमलेली आहे समिती ने या समितीचा अभ्यास पूर्ण झालेला आहे या सरकारकडे लहुजी शाळे अभ्यास आयोगाचा रिपोर्ट आहे पार्टीचा रिपोर्ट आहे असं असताना सुद्धा केवळ निवडणुका जिंकण्यासाठी हे सरकार गोड बोलण्याचं काम करते आणि या अधिकारापासून वर्गीकरणापासून दूर ठेवण्याचं काम करते आणि म्हणून हे अनोखं आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे देवाभाऊ म्हणून लाडक्या बहिणीची मतं घेतलेत आणि लाडक्या बहिणी हा वंचित समाज आपल्या अधिकारापासून तू वंचित असेल तर हा देवाभाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या वंचित समाजाच्या ताटमध्ये आरक्षणाच्या वर्गीकरणाची जी काही ओवाळणी आहे ती टाकावी या गोष्टीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आमची विनंती आहे जर सरकारनं या बाबतीमध्ये गांभीर्य दाखवत नसेल सकारात्मकता दाखवून निर्णय घेत नसेल तर या सरकारला निश्चितपणानं येणारी जी काही निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची जर वर्गीकरण नाही तर भाजपाला मतदान नाही असा नारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खेडो पारडी गल्लो गल्ली मध्ये गुंजल्याशिवाय राहणार नाही आणि याचा फटका सरकारला बसेल नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वत न्यूज